तसं म्हटलं तर अख्खं प्रतिपश्चंद्रच मला दिव्य वाटतं पुन्हा एकदा.
ओके.
म्हणजे तुम्ही जर मला अगदी 10 लाख 20 लाख दिले आणि मला म्हटले तू हेच पुस्तक डबल लिहि, तर मला शक्य नाही.
परत ठरवून लिहायला सांगितलं. हां. तर ते होणार नाही. ओके.
त्यातलं एक पानही मला डबल लिहिणं शक्य नाही, कारण तो प्रवास फार वेगळा होता.
ओके.
मी विचार केला नव्हता की आपल्याला इथपर्यंत पोहोचायचं. डोक्यामध्ये फक्त हे होतं की लिहायचं, काय लिहायचं, कसं लिहायचं, कुठले रिसोर्सेस वापरायचे, काहीही माहिती नव्हतं. आणि जे लिहायचं ते छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असावं, डोक्यात हा एकच थॉट होता.
अच्छा.
सगळ्यात मेन म्हणजे या लिखाणाच्या काळात मी जॉब किंवा प्रॅक्टिस नाही केली.
ओके.
म्हणजे 4 वर्ष मी आज जे फळ 10 वर्षानंतर मला रोज चाखायला मिळतंय, त्याचं मेन कारण म्हणजे 4 वर्ष मी जॉब प्रॅक्टिस माझी काहीही केलेली नव्हती, पूर्ण होऊन सुद्धा नाही केली.
हो. काहीच केलं नाही. म्हणजे MBBS पूर्ण होऊन सुद्धा आपण कुठेही प्रॅक्टिस केली नाही.
त्यासाठी फक्त लिखाण करायचं होतं पूर्णपणे.
हो, ओके. फुल डेडिकेशननी फक्त तुम्ही पुस्तकच लिहिलं. ओके.
4 वर्षात 2015 ते 19 हा 4 वर्षाचा तो काळ आहे.
अच्छा.
त्यातील पहिल्या एका वर्षात फक्त कच्चा आराखडा तयार करण्यात गेला. त्यानंतर मग आणखी गोष्टी ॲड होत गेल्या, कमी होत गेल्या, बरेच पानं फाडली, नवीन पानं लिहिली.
हां.
यातील आव्हानात्मक म्हणजे तसा विचार केला तर आर्थिक गोष्टी होत्या, कारण मी सगळ्या गोष्टी बंद केल्या होत्या, पण लिहायचं होतं.
हां, बरोबर.
म्हणजे काही काही ठिकाणी असं वाटलेलं आहे की मी हे का करतोय, हा प्रश्न याच्या डोक्यात आलेला आहे. मी हे का करतोय, का लिहितोय, जायचंय कुठपर्यंत.
हो, बरोबर.
प्रस्तावनेमध्ये पण लिहिलं बघा, याच्या हे कहाणी लिहिते वेळेस जे दुःख आहे ते माझ्यासोबत, यातील आनंद आहे तो तुमच्यासोबत.
हां. बरोबर.
त्यामधल्या गोष्टी काय होत्या ते मी कधीच बाहेर जाहीर नाही केलेल्या, पण झाला प्रवास पूर्ण पार पडला.